श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, माजी राष्ट्रपती विख्यात शास्त्रज्ञ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा पंधरा ऑक्टोबर हा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस आपल्या जगण्यातलं वाचनाचं महत्त्व अधोरेखित करतो. पुस्तकांबद्दल डॉक्टर कलाम म्हणतात, पुस्तकं आपले कायमचे सोबती असतात. काही पुस्तकं आपल्या जन्माआधीची असतात, आपल्या जगण्याच्या प्रवासात आपल्याला मार्गदर्शन करतात आणि पुढच्या कित्येक पिढ्यांपर्यंत आपली सोबत करतात. श्रोतेहो, आजच्या मोबाईल, लॅपटॉप, इंटरनेट, सोशल मीडियाच्या युगात जन्मलेली आणि वाढत असलेली नवी पिढी काहीच वाचत नाही, त्यांचं पुस्तकांशी काहीच नातं नाही असं सतत बोललं जातं. यात कितपत तथ्य आहे? आजचे युवा लेखक, वाचक, प्रकाशक वाचन संस्कृतीकडे कसं बघतात? या नव्या पिढीची वाचन संस्कृती आहे तरी कशी? ती लोप पावते आहे की बदलत्या तंत्रज्ञानानुरूप कात टाकते आहे? याबद्दल आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, नवी पिढी सतत स्क्रीनला चिकटलेली असते, पुस्तकांकडे त्यांचा ओढा अजिबातच दिसत नाही असा आरोप होत असला तरी खरं चित्र काहीसं वेगळं आहे असं दिसतं. नवी पिढी वाचते, पण या आधीच्या पिढ्यांशी तुलना करता त्यांच्या वाचनात, वाचनाच्या सवयींमध्ये काही फरक पडला आहे का? याविषयी आपल्याला सांगत आहेत प्रसिद्ध लेखक आणि कवी डॉक्टर आशुतोष जावडेकर.
वाचन प्रेरणा दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना आधी मनापासून शुभेच्छा. अनेकदा मला विशेषतः माझं विशी तिशी चाळीशी हे जेव्हा पुस्तक आलं त्यानंतर हा प्रश्न केला जातो की खरंच तरुण मुलं वाचतात का, का फक्त चाळीशीतली आणि पुढची लोकं वाचतात, आजकाल खूप वाचन कमी झालंय का? तर मला आधी पहिल्यांदा उत्तर द्यावंसं वाटतं की कुठल्याही काळामध्ये मुळात चांगलं वाचणारी माणसं ही संख्येने कमी असतात, पण त्यांचा प्रभाव मात्र समाजात अनेक टप्प्यांवरती अनेक दिशांनी पसरत जात असतो. आजचे तरुण उत्तम वाचतात. आजचे तरुण नुसती पुस्तकच नव्हे तर बाकीचं देखील, पुस्तकाच्या पलीकडचं देखील जे वाचण्यासारखं अवांतर जग आहे तेही वाचत असतात आणि ते त्यांच्या खास जेन झी नजरेने खरं तर बघत असतात. सगळ्यात त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे या पिढीची जी दृश्य जाणीव आहे ती खूप प्रगल्भ आहे आणि ती वरच्या सगळ्या पिढ्यांपेक्षा अधिक टोकाची देखील आहे. त्यामुळे तुम्ही इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्यांचे नुसते सेल्फी बघितलेत तरी त्यांच्या दृश्य जाणीवेची आपल्याला ताकद जी असते ती आधी कळून येते. आता ही जी दृश्य जाणीव आहे ही पुस्तकं वाचताना देखील कार्यरत असते. त्यामुळे एखादी कादंबरी समजा चाळीशीच्या माणसांनी वाचली, सावित्रीसारखी उदाहरणार्थ घेऊया पुशिरेग्यांची, आणि एखाद्या माझ्या तरुण मित्रांनी विशीतल्या वाचली तर त्याचं आकलन नुसतं वय म्हणून नाही तर या दृश्य जाणीवेमुळेही वेगळं होतं. कदाचित मला सावित्री कादंबरीतले कुर्गमधले रंग विविध जे आपण म्हणतो ते कधीच दिसले नाहीत, ते त्याला मात्र सगळे आढळतात. या पिढीला ही जी एक दृश्यात्मक जाणीवेचं जे खरं वरदानच त्यांना मिळालंय, त्यामुळे त्यांचं वाचन वर्धित झालंय असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे. ते अनेक विषयांवर वाचतात, अनेकदा गोंधळतात देखील. आणि हे काही फक्त एका पिढीचं असं नसतं, प्रत्येक वयात आपण शेवटी शोध घेत असतो की काय बरं वाचायचंय, कसं वाचायचंय. इंस्टाग्रामवर खूप चांगले तरुण तरुणी आता ज्याला बुकस्टाग्रामर म्हणतात, म्हणजे बुक रिव्ह्यूज करतात आणि त्याच्यावरती छोटी छोटी रील्स असतील, स्टोरी असतील ती आणतात आणि त्याचा देखील प्रभाव दिसतो. माझ्या स्वतःच्या किंबहुना जी पुस्तकं आता खरं जुनी झाली आहेत, जसं माझं मुळारंभ हे कादंबरी आली आहे ती बऱ्यापैकी पूर्वी आली होती आणि दोन हजार चौदा मध्ये प्रकाशित झालेल्या त्या पुस्तकाचे आजकाल इन्स्टावरती खूप रिव्ह्यूज मी सगळे पाहिले, तर तेव्हा मला गंमत वाटते. आणि मला असं वाटतं की हा जो आरोप आहे की तरुण पिढी वाचत नाही, हा काही खरा नाही. ते नवंही वाचतात, जुनंही वाचतात, जे चांगलं आहे ते वाचतात आणि जे नाही आवडलं ते थेट सांगतात देखील. हा एक फार चांगला भाग आहे. अगदी लहान मुलं काय वाचतात हे शेवटी पालकांच्याही आणि शिक्षकांच्याही हातात अनेकदा असतं. आणि आपल्या इथे मराठीमध्ये लहान मुलांचं साहित्य बऱ्यापैकी चांगलं निर्मिलं जातं, फक्त आपण त्यांच्यापर्यंत पोचवायला ते खरोखर तेवढे पुरेसे पडतोय का याविषयी माझ्या मनात शंका आहे. त्या संदर्भाने अजून आपल्याला उपक्रम घ्यायला पाहिजेत असं वाटतं. कुठल्याही भाषेतलं, मग मराठी असो किंवा इंग्रजी असो किंवा अजून कुठली दुसरी भाषा असो, यातलं वाचन हे परस्परांना पूरक असतं आणि त्याच्यामुळे आपण सगळ्या भाषांमधलं वाचन हे वाढायला पाहिजे याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि लहान पिढीपर्यंत एकदा जर तो संस्कार पोचवला तर पुढे ते चालू राहतील. असे अनेक कार्यक्रम अनेक चांगल्या अजून युजर्सनी युट्यूबवर केलेत, इंस्टाग्रामवर केलेत, तेही बघत राहा, आनंद घ्या, आस्वाद घ्या पुस्तकांचा, शब्दांचा.
श्रोतेहो, ही नवी पिढी फक्त वाचते असं नाही, तर नवनिर्मितीही करते. अशीच एक सर्जनशील लेखिका म्हणजे प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार विजेती चौदा वर्षांची केया हटकर. स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी अर्थात एस एम ए या आजारावर मात करून तिनं आपली स्वतःची ओळख या क्षेत्रात निर्माण केले. डान्सिंग ऑन my wheels आणि I am possible या तिच्या पुस्तकांची दखल जागतिक पातळीवर घेतली गेली. केयाला वाचनाची आवड कशी लागली, ती काय आणि कसं वाचते, लिहिण्यामागची तिची प्रेरणा काय, याबद्दल तिनं आकाशवाणीशी संवाद साधला.
मुझे पढ़ने का शौक बचपन से है. मैं दुनिया और लोगों की कहानियों से बहुत प्रेरित होती हूँ. किताबों से मुझे दुनिया को नज़दीक से देखने का मौका मिलता है. पढ़ने से मुझे नए विचार आते, नए किरदारों से मिलने का मौका मिलता और मेरे अंदर भी रचनात्मकता जागती है. जैसे मैं बड़ी होती गई, अलग अलग किताबें पढ़ती गई और धीरे धीरे अपनी कहानी भी लिखने लगी. मुझे लगा कि अगर दूसरों की कहानियां मुझे प्रेरित कर सकती है तो मेरी कहानी भी दूसरों को प्रेरित करेगी. इस तरह मैंने अपनी पहली किताब डांसिंग ऑन my wheels लिखी. एक किताब लिखने के बाद मुझ में आत्मविश्वास था बढ़ी और मैंने दो किताब लिखी, I am possible and book on how to write a book. शुरू में मुझे लिखने के लिए मेरी माँ और मेरी अंग्रेजी अध्यापिका ने प्रेरित किया। माँ का मानना है कि जब जिंदगी में हम अपनी मुश्किलों से गुजरते हैं तो हमें दूसरों को भी राह दिखानी चाहिए। इसीलिए मैंने अपनी खुद की जिंदगी के ऊपर अपने किताबों को आधारित किया ताकि मेरे पाठक भी प्रेरित हो सके। मेरे तीनों किताब लोगों को काफी पसंद आए, हजारों कॉपीज बिकी और बहुत अच्छे रिव्यूज मिले। बहुत सारे राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय अवार्ड्स भी मिले। सबसे बड़ा अवार्ड मुझे ये मिला जब मुझे दूसरे बच्चों ने कहा कि मेरी किताब को पढ़ के वो भी अपने अपने किताब लिखने लगे। किताबें पढ़ना एक महत्वपूर्ण आदत है, इससे हमें जागरूकता पैदा होती है। अलग अलग किताबों से हम दुनिया और लोगों के बारे में सीखते और समझते हैं। पढ़ने से हमें कल्पना करने की क्षमता जागती है, हम नए शब्द सीखते हैं और हमारी भाषा मजबूत होती है। दूसरों के जिंदगी पर जब किताबें आधारित होती है वो हमें प्रेरित करती है कि हम भी अपनी जिंदगी के पहलू को आसानी और सहनशीलता के साथ सुलझा सके। आज के जमाने में अलग अलग किताबें पढ़ना बहुत आसान हो गया है। डिजिटल किताबें बहुत आसानी से मिलती है। किंडल और ऑडियो बुक्स के माध्यम से हम घर बैठे किताब अपने फोन एवं कंप्यूटर पर पढ़ सकते हैं। हमारी पसंद की कोई भी किताब आज के दिन हमें इंटरनेट पर मिल जाती है। इतनी सुविधाओं के होते हुए हमें अपने आप को पढ़ने के लिए प्रोत्साहित करना जरूरी है ताकि हम दुनिया के साथ आगे बढ़े और पीछे ना रह जाए। और क्या मालूम, हो सकता है कि मेरी तरह आप भी पढ़ते पढ़ते एक नामचीन लेखक और लेखिका बन जाए।
श्रोतेहो, नवीन पिढीही वाचते अशी ग्वाही देताना तरुणाईच्या वाचन संस्कृतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायची गरजही आपल्याला जाणवते. ई बुक्स, किंडल अशा नव्या उपकरणांमुळे, नव्या पर्यायांमुळे वाचन संस्कृतीला चालनाच मिळाली. याविषयी बोलताना युवा कवी आदित्य दवणे म्हणाले,
आकाशवाणीच्या सगळ्या श्रोत्यांना आजच्या वाचन प्रेरणा दिनाच्या अगदी मनापासून शुभेच्छा. वाचन प्रेरणा दिन हा एक प्रातिनिधिक दिवस आहे खरं तर सगळ्याच वाचणाऱ्या मंडळींसाठी. हा त्यांचा एक उत्सवाचा दिवस आहे आणि तरुण पिढीमध्ये वावरताना आज त्यांचा एक शिक्षक म्हणून, त्यांचा एक मित्र म्हणून त्यांची संवाद साधताना जेव्हा मी निरीक्षण करतो तेव्हा नक्कीच वाचन हरवत चाललंय असं मला जर का कोणी विचारलं तर नक्कीच त्याचं उत्तर मी हो सांगेन. पण मला असं अगदी प्रामाणिकपणे वाटतं की वाचनासोबतच आज मनोरंजनाचे असतील किंवा माहिती मिळवण्याचे असतील, आज इतके पर्याय खरं तर तरुण पिढीकडे आज उपलब्ध आहेत. ही तरुण पिढी त्या सगळ्या पर्यायांना सामोरी जाते आणि त्यांचं मनोरंजन असेल, त्यांना एखादी माहिती हवी असेल तर नक्कीच या सगळ्या माध्यमातून ती वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव घेत असते. आणि नक्कीच वाचनासाठी म्हणजे पुस्तकांसाठी अनेक पर्याय त्यांना आज उपलब्ध असल्यामुळे ही गोष्ट आज होते आहे. पण तरीसुद्धा मला असं वाटतं की वाचन, पुस्तक हातात घेऊन वाचणं ही जी एकंदर प्रक्रिया आहे त्याच्यासुद्धा अनेक तरुण आज तितकेच जास्त समग्रतेने पूर्णपणे घडलेले आहेत. मुलांना, विद्यार्थ्यांना वाचायला पुस्तकं आवडतात. रेफरन्स बुक्स जी अनेकदा आमच्या मॅनेजमेंटसारख्या व्यवस्थापन महाविद्यालयामध्ये असतात ती मुलं आवर्जून जाऊन वाचतात, केस स्टडीज वाचतात. त्यामुळे वाचनाला पर्याय नाही हे सुद्धा कुठेतरी सिद्ध होतं असं मला अगदी मनापासून वाटतं. आणि त्याचबरोबर ई बुक्स हा जो प्रकार आला आहे, तंत्रज्ञान जे या वाचन संस्कृतीमध्ये येऊ घातलंय, ऑडिओ बुक्स आहेत, त्यामुळे वाचनाच्या अनेक शक्यता आज वाढल्या आहेत. चाळीस वर्षपूर्वी जर का आपण सगळा सामाजिक पर्यावरणाचा जर का आपण विचार केला तर स्वतःचं मनोरंजन करून घेण्याकरता वाचन आणि मग नाटक किंवा गाणं इतकंच खरं तर त्या काळातल्या समाजाला उपलब्ध गोष्टी होत्या. पण आज ओ टी टीपासनं ते अगदी तुमच्या हातातल्या मोबाईलपर्यंत अनेक साधनं उपलब्ध असल्यामुळे ज्याला आपण स्पर्धा म्हणतो ती पुस्तकाशी स्पर्धा करणारी अनेक साधनं आज बाजारात आहेत. त्यामुळे वाचन जर का टिकवायचं असेल, हातातलं पुस्तक जर का आपल्याला जगवायचं असेल तर तसा ज्याला इंग्लिशमध्ये कंटेंट म्हणतो आपण तो देणं कवींनी, आजच्या लेखकांनी आज खूप गरजेचं आहे. आणि तो दिल्यानंतर तो कसा पोचवायचा, त्याचं विपणन म्हणजे त्याचं मार्केटिंग, त्याचं ॲडव्हर्टायझिंग कसं करता येईल याकडे सुद्धा मला असं वाटतं की आजच्या लेखकांनी, प्रकाशकांनी, कवींनी, समीक्षकांनी लक्ष दिलं पाहिजे. तरच मला असं वाटतं की ही वाचन संस्कृती जी आहे ती टिकेल, वाढेल आणि ही नवीन पिढीसुद्धा ती जोपासेल.
श्रोतेहो, सध्या वाचनाचं आणि अनेकदा पुस्तकांचं स्वरूप सुद्धा जरी बदललं असलं तरी वाचन मात्र सुरूच आहे. तरुण मुलं मुली वेगवेगळ्या माध्यमातून पुस्तकं वाचत आहेत आणि लिहितही आहेत. ही तरुण पिढी वाचक लेखक म्हणून कशी आहे? वाचन संस्कृतीत होणाऱ्या या बदलांकडे प्रकाशक कसं पाहत आहेत हे जाणून घेऊया बुक गंगा प्रकाशनाच्या संचालक सुप्रिया लिमये यांच्याकडून.
आज वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं ही तरुण पिढी वाचक आणि लेखक म्हणून कशी आहे असा प्रश्न समोर आला. खरं सांगायचं तर ती वाचते आणि खूप वाचते. फरक एवढाच की वाचनाचं माध्यम बदललं आहे. बघा ना, पूर्वी हातात पुस्तक असायचं, आता मोबाईल, टॅब किंवा हेडफोन असतो. आजची तरुण पिढी प्रवासात असताना ऑडिओ बुक ऐकते किंवा नेटवर ई बुक वाचते. तरुणाईला self help, technology, travelling, travel stories, historical fiction अशा विविध विषयांमध्ये इंटरेस्ट आहे असं वाटतं. तसंच ट्रान्सलेटेड बुक्स आणि सोशल मीडियावर चर्चेत असलेली पुस्तकं सुद्धा मोठ्या उत्साहानं घेताना दिसते. आणि या सगळ्या बदलांबरोबर आपण वाचन वाचकांपर्यंत नेण्यासाठीही नवे मार्ग शोधत आहोत. लेखक म्हणून तरुण पिढी अत्यंत व्यक्त होणारी, प्रयोगशील आणि प्रामाणिक आहे. ती आपल्या अनुभवांवर, ओळखींवर आणि सामाजिक वास्तवावर लिहिते. ब्लॉग, इंस्टाग्राम किंवा यूट्यूब यासारख्या प्लॅटफॉर्मवर ती आपले विचार मांडते. त्यामुळे लेखन अधिक डेमोक्रेटिक झालंय आणि म्हणूनच मला वाटतं लेखन आता कागदापुरतं नाही तर ते डिजिटल झालं आहे. आज वाचक प्रिंट बुक, ई बुक आणि ऑडिओ बुक ह्या तिन्ही माध्यमातून वाचनाचा आनंद घेतो. आपल्या सर्वांचंच काम म्हणजे ही पुस्तकांची गंगा खेड्यापासून शहरापर्यंत आणि देशापासून परदेशापर्यंत वाहती ठेवणं. आजची पिढी गंभीर वाचन आणि झटपट वाचन यांच्यात समतोल राखते. वाचन संस्कृती आता रूपांतराच्या टप्प्यावर आहे. प्रिंट पुस्तकाबरोबर ती अधिक डिजिटल, अधिक संवादात्मक झाली आहे आणि या रूपांतरात तरुण पिढीचीच मोठी भूमिका आहे. आजचा वाचक फक्त गोष्ट वाचत नाही, तो प्रश्न विचारतो, मत बनवतो आणि त्या वाचनातून स्वतःचा विचार घडवतो. वाचनाचं रूप बदललं असेल, पण वाचनाची प्रेरणा आजही तितकीच जिवंत आहे.
श्रोतेहो, सध्याच्या तंत्रयुगात तरुणाई नव्या पद्धतीनं वाचत आणि ऐकत असली तरी एखादं पुस्तक हातात धरून वाचण्यातला आनंदही नक्कीच अनुभवायला हवा. त्या पुस्तकाच्या पानांमधून प्रवास करताना मिळणारा आनंद, मनात उठणारे तरंग, त्यात रंगून जाणं, उदास होणं, कधी पेटून उठणं, या सगळ्या गोष्टी आपण भरभरून अनुभवू शकतो. तोच खरा वाचक. म्हणूनच या वाचन प्रेरणा दिनी बदलत्या तंत्रज्ञानाचा हात धरून वाचन संस्कृतीत होणाऱ्या बदलांशी जुळवूनही घेऊया आणि त्याचवेळी नव्या कोऱ्या पुस्तकाचा गंधही जपून ठेवूया. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन राजश्री आगाशे.